सो मित्रांनो, आता आम्ही आलो आहे जेवणानंतर चालत चालत बोंडीच्या झाडाजवळ. तर तुम्हाला दाखवतो वरती किती बोंड आलेत आणि खूप सारी फळं पिकलेत. सो आता आम्ही थोडीशी टेस्ट करणार आहोत कशी त्याची चव आहे ती. आणि आता ती ही फळं पिकलेत पण खूप सारी. तुम्हाला दाखवतो जी येलो कलरमध्ये पिवळ्या कलरची फळं झाली ती पिकलेत. ही बघा इकडे स्टार्टिंगला तुम्हाला इकडे दिसतील त्या साईडला. ही बघा, त्याला आपण असं खाऊ पण शकतो किंवा भाजून पण त्याला थोडं खाऊ शकतो. आणि आता संजय त्याला जागा करतोय वरती चढण्यासाठी झाडावरती. तेव्हा तो आपल्याला बाजू करावा लागतोय, कारण की वरती चढण्यासाठी आपल्याला जागा झाली पाहिजे. आणि तुम्हाला स्टंट मारून दाखवेलच वरती कसं चढायचं आहे ते. हे बघा, खूप वर्षांनी आता ट्राय करतो, 4-5 वर्षानंतरला. लहानपणी आम्ही इकडेच तडमडत असायचो बोंडीवरती, पण त्यात आता जजमेंट त्याची गेले. सध्या टाकायचं वरती झेलता आणि त्यानंतर असा झोल पाहायला द्यायचा आहे वरती अशा प्रकारे बॅलन्स घेत. आणि आपल्याला त्या झाडाला टच नाही करायचं, कारण की काय त्याच्यात जो चीक बाहेर निघतो तो आपल्या ज्या बॉडीला जर लागला चीक, त्यापासून आपल्या बॉडीवरती जखम होऊ शकते. एवढं ते चीक हानिकारक असतं. म्हणून पूर्वीच्या काळी जे शेतकरी लोकं किंवा गावातील ग्रामीण लोकं शेतावर पाड्यावर वगैरे इकडे चालत जायची, पायाला काटा टोचला किंवा काय जखम झाली, ठेच लागली, तर ह्या ज्या बिब्ब्याचा झाडाचा या बिब्ब्याचा जर आपण चीक काढला, या रक्त येणाऱ्या ठिकाणी जर लावलं तर ते रक्त थांबून जायचं अक्षरशः पूर्णपणे आणि ती जखम पण लवकर बरी व्हायची. तर आता तुम्हाला दाखवतो फळ कशा पद्धतीने आहे ते. हे बघा कशा पद्धतीने झेल केलं आहे. हे बघा, हे बिब्ब्याचं फळ आहे आणि हा बिब्बा आहे. बाबू पण चढत आहे, तुम्ही बघू शकता. नाही पाया पोचत तरी पण जातोय, चढतोय. चढल्या अशा पद्धतीने. पूर्वी गावी असताना खूप आम्ही झाडावरती चढायचो. हे बघा.
सो गाईज, झाकण दिलं आता झाडावर चढत आहे.
आणि आता मुंबईला गेल्यापासून ती सगळी सवय मोडली आहे. बघा, बोरासारखी दिसणारी येलो कलरची फळं आहे ती. गाईज, आता बाबूनी कॉकशेल दिली आहे मला, बघू शकता. टेस्ट करतो कशी लागते. आणि आतला भाग असा असतो या फळाचा. थोडं तुरट लागतं आहे वेगळ्या पद्धतीने, कारण की चीक आहे थोडा फळामध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस शाळा सुटल्याच्या नंतर आम्ही जेव्हा इकडे खेळायला यायचो तर हे आमचं ग्राउंड होतं इकडे. आणि आता बघू शकता किती गवत वाढलं इकडे आणि जंगल झालं आहे. खूप औषधी झाड आहे जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता संजय आणि बाबू दोघेजण फळं काढतायत आणि आम्ही आता खाली बसून गोळा करतोय फळं. आणि टोनी गेलेत पिशवी आणायला. तर गावची मजा खूप वेगळीच आहे मित्रांनो. तुम्ही एक दिवसासाठी या किंवा 10 दिवसासाठी या, जेवढं फिराल तेवढं कमीच आहे. ती झाडाच्या टोकाला गेल्यावरती आणि तो रिस्की आहे थोडं, कारण की बघितलं तर या झाडाची जी फांदी आहे किंवा झाड आहे ते खूप कडकडीत असतं. म्हणजे जे लाकूड आहे तुटायला अगदी हलकं असतं. छोट्या किंवा मोठ्या फांदीवरती अगदीच पुढे शेंड्याला गेलं तर फांदी तुटू शकते. कारण की आम्ही जेव्हा लहान असताना एक जण आमच्यातलाच आमच्या वयाचा मुलगा या झाडावरून पडला होता खाली, त्याचा हात मोडला होता त्यावेळेस. तुम्हाला इकडे आपली मातीतली दगडं कमी दिसतील. अक्षरशः तुम्हाला खाली वाळूपेक्षा दगडांपेक्षा तुम्हाला बिब्बेच दिसले. आता आमचं असं एक प्लॅनिंग होतं की वरती झाडावर चढून फळं काढण्यापेक्षा अंटूबाईचं असं प्लॅनिंग आहे की आपण झाडाला गळती लावूया. म्हणजे गळतीचा प्रकार तुम्हाला माहितीच असेल. हे जे करवंदाची पानं असतात अशा पद्धतीने 4-5 पानं अशी तोडायची. दाखवतो तुम्हाला प्रत्यक्ष मी करून. अशा पद्धतीने. अशा पद्धतीने ही पानं तोडून घ्यायची आहेत आणि करवंदीचा एक काटा पण तोडायचा आहे झाडाचा. अशा पद्धतीने मी आता काटा तोडून घेतला आहे, हे बघू शकता काटा तोडून घेतला आहे. आणि आता आपला हा काटा त्या पानांमध्ये अशा पद्धतीने होल्ड करायचे. पानं आपल्याला अशी लावायची आहेत आणि त्यावरती हा आपला काटा असा टोचायचा आहे अशा पद्धतीने. लहानपणी आम्ही हाच प्रकार करायचो. करवंदीच्या झाडाची पानं त्याला काट्याने टोचून झाडाच्या बुंद्याला आम्ही लावायचो. कसा वाटला जुगाड मित्रांनो, तुम्ही नक्की कळवा. तर मित्रांनो एवढी जी पडलेली फळं आहेत ती 200 फळं तरी असतील असं तुम्हाला काय वाटतं वरती अंटूबाई, तुम्ही काय बोलू शकता?
मला वाटतं 200पेक्षा जास्त असतील.
ओके.
पण ती जमवल्याशिवाय समजणार नाही.
अक्षरशः एवढी सगळी फळं जमा केल्यासुद्धा भरलं नाही. तुम्ही बघू शकता जाऊया जाऊया करून अजून पण झाडावरून ते खाली उतरत नाही आहेत. आणि तिकडे आपल्या मंदिराच्या इथे संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू झाला आहे, प्रोग्राम. तर आता ह्यांना किती खटलं व्हायची तुम्ही सांगा. चांगलाच घास पडला इकडे, हे बघा. तर झाले आपलं सगळं फळ जमा करून आणि अक्षरशः 6-7 किलो तरी आपल्याला फळ मिळालेत. आणि आता आपण जाऊया घरी. तर आता तुम्हाला दाखवतो या फळांची वाटणी कशी आम्ही करणार आहोत आणि किती किती आमच्या वाट्याला येणार आहेत ती फळं.